स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. To be or not to be, जगावं की मरावं हा एकच सवाल आहे, असं नाटकातलं एक वाक्य आपण नेहमी ऐकत आलो आहोत. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे असा घेऊन असा प्रश्न घेऊन आलेला तो नाटकातला नायक आपल्या प्रश्नाचं उत्तर शोधू पाहतो. तसा महाराष्ट्राच्या राजकारणातला महानायक म्हणून ज्याला म्हटलं गेलं ते शरद पवार आता आपला पक्ष आहे म्हणावं नाही म्हणावं, प्रदेशाध्यक्षांनी राजीनामा दिलाय म्हणावं की नाही म्हणावं, हा एकच सवाल घेऊन फिरतोय आणि या सवालाचं उत्तर काहीच मिळत नाहीये. आजची सकाळ उजळली तीच मुळी जयंत पाटलांच्या राजीनाम्याची खबर घेऊन. जयंत पाटलांनी राजीनामा दिला. बरं, ही खबर इतक्यावर नाही थांबली. जयंत पाटलांच्या जागी शशिकांत शिंदे या साताऱ्यातील ज्येष्ठ नेत्याची निवड झाली अशी खबर देखील आली. जवळपास सगळ्याच माध्यमांनी या बातम्या देऊन टाकल्या. बरं, माध्यमांना घाई इतकी की या खबरेपाठोपाठ आणखी काही बातम्या सुद्धा पसरू लागल्या. त्या कोणत्या? तर जयंत पाटील राजीनामा देऊन महायुतीत दाखल होणार का? जाणार तर भाजपच जाणार की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात म्हणजे अजित पवारांच्याकडे जाणार? जयंत पाटलांच्या समोरचे कोणते मार्ग आहेत? अरे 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 अरे, बातम्यांच्या इतका म्हणून रतीब लागला की एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक वेगवेगळ्या बातम्या येऊ लागल्या. मग शक्यता वर्तवली गेली, याच शक्यतेवर प्रश्न विचारले जाऊ लागले आणि या सगळ्या रतिबाची चर्चा सुरू असतानाच आणखी एक बातमी येऊन धडकली, ती रोहित पवारांची. रोहित पवार म्हणाले, जयंत पाटील एवढ्या लवकर मैदान सोडून पळून जातील असं वाटत नाही. ती बातमीही मी तुम्हाला दाखवतो आहे. म्हणजे रोहित पवारांनी जयंत पाटलांनी मैदान सोडलेलं नाही हे सांगितलं. म्हणजे जयंत पाटलांचा राजीनामा झाला होता की नव्हता काहीच माहीत नाही. जयंत पाटलांच्या ऑफिशियल फेसबुक पेजवर अथवा अन्य सोशल मीडियाच्या पेजवर अशी काही माहिती दिसत नव्हती. शशिकांत शिंदे आपला गौरव करून घेत नव्हते आणि माध्यमं मात्र त्यांना पायउतार करून यांचं सिंहासनारोहण करत होते.
शिंदेंना क्षणभरासाठी आपण अध्यक्ष झाल्याची बातमी मिळाली तर तिकडे जयंत पाटलांना आपण सोडल्याचीही बातमी मिळाली. हा, नाही म्हणायला फार मोठा कालावधी शिल्लक नाही आहे. पंधरा जुलै रोजी नव्या अध्यक्षाची निवड होणार आहे आणि त्यात दोन तीन नाव आहेत, त्यापैकीच कोणतं तरी एक नाव येईल असं रोहित पवारांनी सांगितलं. म्हणजे आम्हाला तर काहीच माहीत नाही, पण मीडियातून आलेल्या बातम्या बघून वाटायला लागलं की झालं. पाठोपाठ जितेंद्र आव्हाडांनीही जयंत पाटलांच्या राजीनाम्याची बातमी आणि शशिकांत शिंदेंच्या अध्यक्ष होण्याची बातमी दोन्हीही खोडसाळपणा असल्याचं म्हटलं. आता हा खोडसाळपणा नेमका कोण केला? शशिकांत शिंदेंना अध्यक्ष नेमल्याची बातमी देणं हा खोडसाळपणा आहे की जयंत पाटलांनी राजीनामा दिला म्हणणं हा खोडसाळपणा आहे? आव्हाडांना नेम खोडसाळपणा नेमका कशाचा म्हणायचा आहे? आव्हाडांना असं वाटतंय का की त्यांनी दिली ही ठीक आहे, पण राजीनामा अध्यक्षाची निवड झाली म्हणताय हा खोडसाळपणा आहे? कारण त्या ठिकाणी आव्हाडांचीही कदाचित इच्छा असेल की कधीतरी कार्यकारी अध्यक्षपदावर विराजमान असलेले आपल्याला आता अध्यक्षपदी बसण्याचा मान मिळावा. आव्हाडांचं नेतृत्व करण्याची इच्छा ही लपून राहिलेली नाही आहे. आणि तसंही जयंत पाटलांच्या नेतृत्वामध्ये या पार्टीला यश मिळणं सोडून द्या, पार्टी अपयशाकडेच जाऊ लागलेली होती. जयंत पाटलांच्या वरती बोललं ना की त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या कित्येकांच्या उगाचच कुठे कुठे आग लागते आणि ते आपल्याच जातीला पीठमागे वगैरे म्हणत शिवीगाळ करून फेसबुकवर पोस्ट करू लागतात. त्यांना मला विचारायचं आहे की अहो, तुमच्या नेत्याची बातमीही खोटी येते, ती खोटी असल्याचंही सांगितलं जातं, पण जयंत पाटलांनी अध्यक्षपदावर कायम राहावं असं कोणी म्हणत नाही. याआधी जयंत पाटलांनी असे राजीनाम्याच्या घोषणेचे प्रयत्न केले आहेत. बरं ते जाऊ दे, त्यांचा पक्ष थांबा म्हणतोय, राहा म्हणतोय की जा म्हणतोय हा मुद्दा महत्त्वाचा नाही आहे. पत्रकारांना जी घाई झालेली असते ती घाई सुद्धा जरा नीट बघितली पाहिजे. मग जयंत पाटलांच्या राजीनाम्यावर प्रतिक्रिया विचारायला हे अजित पवारांच्याकडे गेले. अजित पवारांना विचारलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी राजीनामा दिला आहे. मी तुम्हाला अगदी शेवटच्या टप्प्यातली अजित पवारांची देहबोली दाखवतो. प्रतिक्रिया काहीच नव्हती हो, शब्द कुठेच नव्हते. त्यांनी तो प्रश्न ऐकला आणि असे निघून गेले ना की बस बघा.
शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पद सोडले.
बघितलं, याला म्हणायचं इग्नोर मारणं, फाट्यावर मारणं, याला म्हणायचं दुर्लक्ष करणं. तू दिला राजीनामा कितक्याचा आणि नाही दिला तरी कितक्याचा, राहिला तरी कितक्याचा, नाही राहिला तरी कितक्याचा. हा साधा सरळ प्रश्न अजित पवारांनी उपस्थित करून सांगून क्लिअर करून टाकलं की यात आपला कवडीचा इंटरेस्ट नाही. बरं, देवेंद्र फडणवीसांच्या सोबत सुद्धा असंच घडलं. देवेंद्र फडणवीसांनाही या पत्रकारांनी प्रश्न विचारला, म्हणाले काय तुम्हाला ते येणार आहेत का? त्यांचं उत्तर फार मस्त आहे, बघा.
त्यांचा इंटरनल प्रश्न आहे. जे ज्यांनी राजीनामा दिला त्यांनाही शुभेच्छा, जे नवीन होणार त्यांनाही शुभेच्छा, सगळ्यांनी चांगलं काम करावं या शुभेच्छा. नाही, त्यांचा इंटरनल प्रश्न आहे. जे ज्यांनी राजीनामा दिला त्यांनाही शुभेच्छा, जे नवीन होणार त्यांनाही शुभेच्छा, सगळ्यांनी चांगलं काम करावं या शुभेच्छा. नाही.
इथे नाही हा शब्द आहे आणि ठामपणे मान हलवून अजिबात नाही असं सांगितलं. म्हणजे जयंत पाटलांना घ्यायला ना भाजप इच्छुक आहे ना अजित पवार इच्छुक आहे. <laughs> मला आश्चर्य याचं वाटतं की भाजपात होणाऱ्या प्रवेशाच्या बद्दल भाजपचा कार्यकर्ता नाराज होऊन आपल्या भूमिका व्यक्त करतोय. अहो, भाजप त्या nashik च्या त्यांच्याच प्रदेशाध्यक्षांवरती नको नको ते आरोप करणाऱ्या त्या काय नाव बडगुजर, सुधाकर बडगुजर यांना घेऊन टाकतं. अगदी गेला बाजार चाकूर नगरपंचायतीच्या माजी अध्यक्षाचा आणि बाकी नगरसेवकांचा सत्कार करून भारतीय जनता पार्टीच्या लातूर जिल्ह्यातलं चाकूर गाव, छोटंसं गाव, त्या गावच्या नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षाचा सत्कार सुद्धा भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये होतो आणि त्यांना सन्मानाने का पक्षात घेतलं जातं. जयंत पाटलांना घेणार का विचारल्यावर भाजपचे सर्वोच्च नेते नाही म्हणून सांगतात आणि अजित पवार तर चक्क दुर्लक्ष करून निघून जातात. जयंत पाटलांची हीच राजकीय उपयोगिता शिल्लक राहिली आहे का? आम्ही सारखं म्हणतो, त्याच्यावर लोकांचा आक्षेप असतो, जयंत पाटील कुचकं बोलतात, जयंत पाटलांच्या मनातल्या उपेक्षेची जाणीव अधिक तीव्र होऊ लागली आहे. पण या जयंत पाटलांच्या या सगळ्या गोष्टीचं म्हणजे ते ना धड उपद्रवी उरलेत ना धड उपयोगी उरलेत, या निरुपयोगी आणि निरुपद्रवी ठरलेल्या जयंत पाटलांच्या राजीनाम्याच्या बाबतीतही अशी स्थिती यावी यापेक्षा दुर्दैव ते कोणतं. नमस्कार.